महिलांची संख्या वाढली नाही वाढली हे आता आमच्या याद्यात यादी तपासण्यामध्ये येईल. खऱ्या आहेत, खोट्या आहेत, कुठून आल्या, अचानक वाढल्या, या सगळ्याचा आम्ही भाग घेऊ. माझ्या मते निवडणूक यंत्रणा तर नीट असावी. निवडणूक यंत्रणा जर अशी खोटी कामं करत असेल, पंधरा दिवसापूर्वी जाहीर केलेल्या नकाशाच्या बाहेरच्या सोसायट्या येतात कशा? मग अधिकारी काम करतात कसे? का फक्त घरी बसून, ऑफिसला बसून काम करणं, एसीत बसून राहणं एवढंच काम करतात? अहो, यातनं एखादा उमेदवार महानगरपालिकेचा रिझल्ट हे हजार ते दीड हजार मतांनी लागतो. जर अशा आठ आठ दहा दहा हजार मतं बाहेरची येणार असतील तर काय रिझल्ट आमच्या बाजूने लागणार? काय रिझल्ट आमच्या बाजूने लागणार तुम्ही सांगा. पंचवीस टक्के मतदार वाढला कुठून ठाण्यामध्ये? एवढा काय ठाण्यामध्ये घडलं की पंचवीस टक्के ठाण्यातला मतदार वाढला? या सगळ्याचा तपासणी झाली पाहिजे. आणि त्याच्यासाठी आम्हाला तुम्ही वेळ किती देताय? सात दिवस. सात दिवसात साडेचार लाख मतं शोधायची कशी आम्ही?
काही नावं देखील वगळण्यात आलेली आहेत. खारेगाव असेल, पारसिक नगर असेल, याच्यामध्ये जे उद्धव ठाकरे पक्षाचे माजी नगरसेवक आहेत त्यांचे नावं देखील वगळल्या गेलेली आहेत.
अहो, ज्यांची हवेत म्हणजे आता उद्धव ठाकरे गटाची, आम्ही ज्याला शिवसेना म्हणतो, खरी शिवसेना, खऱ्या शिवसेनेची उमेद इच्छुक उमेदवारांची नावं काढली आहेत. आणि कोपरीमध्ये माजी नगरसेवक पांडुरंग पाटील यांचं तीन वेळा नाव आहे त्यांच्या प्रभागात, तीन वेगवेगळ्या याद्यांवर. याचा अर्थ काय? म्हणजे तीन वेळा नावं आम्ही सांगून सुद्धा ती तीन वेळ ती दोन वेळ नावं कमी होत नाही. पण एखादा इच्छुक उमेदवार जो उबाठा गटाचा आहे म्हणून त्याचं नाव कट होत असेल तर याच्यापेक्षा दुर्भाग्यपूर्ण काय असेल? याचा अर्थ निवडणूक यंत्रणा ही पूर्णपणे विकलेली आहे आणि ती सत्ताधाऱ्यांच्या सांगण्याप्रमाणे काम करते आणि त्यांच्या सांगण्याप्रमाणेच ह्या सगळ्या याद्या तयार, प्रारूप याद्या तयार झालेल्या आहेत. किती ऑब्जेक्शन मारायचे आठ हजार नावांना? आता असं आहे की एका नावावर एक ऑब्जेक्शन मारायचं आहे, म्हणजे आठ हजार जर नावांवर आम्हाला ऑब्जेक्शन, आठ हजार अर्ज मारायचे आम्ही दिवसभर तेच. आणि दिवस किती? सात. सात दिवसात आम्ही आठ हजार नावांवर कसं ऑब्जेक्शन देणार? मला एकदा निवडणूक आयोगाने समजावून सांगावं. आम्हाला पुरेसा वेळ द्या या याद्या तपासण्यावर, ही आमची आता मागणी आहे. सो निवडणूक यंत्रणेने सत्ताधारी पक्षाला मदत करण्यासाठी प्रचंड मोठा घोळ याद्यांमध्ये केला आमचा आरोप आहे. सोमवारी, येत्या सोमवारी निवडणूक आयोग, जी काही ठाणे महानगरपालिकेची निवडणूक यंत्रणा आहे त्याला आमच्या रागाला सामोरे जावं लागणार. याच्यासारख्या अनेक गोष्टी आम्ही काढल्यात, त्याची उत्तरं आम्हाला द्याव्या लागतील. नाहीतर त्या दिवशी त्या अधिकाऱ्याची धिंड काढल्याशिवाय आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना गप्प बसणार नाही. जाहीर केलेली आहे. त्याच्या पंधरा दिवस आधी त्या लोकांनी नकाशे जाहीर केले वॉर्डाचे, आणि ते नकाशे आणि आजची आलेली प्रारूप यादी याच्यामध्ये प्रचंड तफावत आहे. नकाशे ज्यावेळेला जाहीर केले त्यामध्ये आम्ही अपेक्षित होतो की या नकाशाच्या आतमध्येच राहणारी लोकं एका प्रभागामध्ये मतदान करतील, परंतु नकाशाच्या बाहेर एक किलोमीटरच्या बाहेरची देखील नावं नकाशामध्ये आणलेली आहेत. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट, सोळा जुलैला निवडणूक आयोगाचा जो जी आर निघाला त्याच्यानुसार बॉर्डरवर असलेल्या ज्या बिल्डिंग्स आहेत तिथे बी एल ओने जायचं, बी एल ए बी एल ओने जायचं, तिथे पाहणी करायचं, पंचनामा करायचा आणि मग ठरवायचं की ती नक्की बिल्डिंग कुठल्या भागामध्ये आहे. जर एक किलोमीटरच्या बाहेरच्या बिल्डिंगी जर यात येत असतील, याचा अर्थ या लोकांनी त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही. याने कार्यालयात बसून सत्ताधाऱ्यांना अपेक्षित असलेल्या याद्या बनवलेल्या आहेत. निवडणूक आयोगाने पहिल्या जाहीर केलेले नकाशे आणि याद्या याच्यामध्ये प्रचंड फरक आहे. ठाण्यामध्ये सोळा लाख एकोणपन्नास हजार मतदान ह्याच्या आधी होते, अचानक सव्वा चार लाख मतं वाढले, म्हणजे जवळजवळ पंचवीस टक्के मतदान वाढले. हे पंचवीस टक्के वाढलेलं मतदान कोणाचं आहे, ही लोकं आली कुठून, या सगळ्यांची चौकशी करायला यांनी आम्हाला फक्त सात दिवस दिलेले आहेत. तो तो कालावधी पुरेसा नाही आहे, आम्हाला त्याच्या बाबतीत देखील वाढीव वेळ हवा आहे. ज्या अधिकाऱ्यांनी या याद्या बनवलेल्या आहेत त्याला येत्या सोमवारी जाब विचारायला आम्ही सर्वच पक्ष जाणार आहोत आणि जर यांनी उत्तरं जर योग्यरित्या आम्हाला मिळाली नाही तर त्या अधिकाऱ्याला आमच्या रागाला सामोरे जावं लागेल.